अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला करंट लागून 12 म्हशींचा मृत्यू झाला असून एक म्हैस जखमी झाल्याची घटना घडली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, सेवानिवृत्त सैनिक निंगप्पा बाके यांची अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं शेती असून वस्तीत त्यांनी जनावरं बांधण्यासाठी पत्राशेडचा गोठा उभारला आहे. या ठिकाणी जनावरं बांधण्यात आली होती. त्यांना लागणारं खाद्यही या गोठ्यात ठेवण्यात आलं होतं. 3 मे रोजी दुपारी अचानक शॉर्टसर्किट होऊन गोठ्यातील जनावरांपैकी 12 म्हशी जागेवरच मरण पावल्या, तर एक म्हैस गंभीर जखमी झाली. या दुर्घटनेत 22 लाखांचं नुकसान झालं. निंगप्पा बाके यांनी 18 वर्षे सैनिक म्हणून भारतीय सेनेत सेवा बजावली. सेवानिवृत्तीनंतर सन 2021मध्ये गावाकडं आल्यानंतर त्यांनी मुऱ्हा जातीच्या म्हशींचा दुग्ध व्यवसाय सुरू केला. या गोठ्यात एका बाजूला 14 तर दुसऱ्या बाजूला 5 अशी 19 जनावरं होती. या म्हशींच्या माध्यमातून दररोज 130 लिटर दूध सोलापूरला पाठवलं जात होतं. शुक्रवारी दुपारी 3:30 वाजता दूध काढून सोलापूरला पाठवून देण्यात आलं. त्यानंतर काही वेळेतच ही दुर्घटना घडली. नुकसानीत 6000 पेंड्या कडबा, 20 पोती सरकी पेंड, 20 पोती भुसा जळून खाक झाला. घटना घडल्यानंतर गावातील आणि परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यास मदत केली. दरम्यान सरपंच अंबादास देवकते, माजी ग्रामपंचायत सदस्य धर्मराज बगले यांनी घडलेल्या दुर्घटनेबाबत शासनानं मदत करावी अशी मागणी केली.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुग्ध व्यवसायासाठी मुर्रा जातीच्या म्हशी आणून गोठा चालवलं होतं. त्यांच्या भावांना चालू करून दिलं होतं. व्यवस्थितपणे चालू असताना काळाने काल घाल घालून शॉर्ट सर्किट होऊन गोट्यामध्ये आग लागली. जवळ त्यांच्या गोट्यामध्ये 19-20 जनावरं होती लहान मोठे मिळून. त्याच्यामध्ये 14 जनावरांना करंट लागला. त्यापैकी 12 जनावरे जागीच मृत्यू पावले व 2 बेशुद्ध आहेत. त्यामधले एक शुद्धीवर आलेले, आजही त्याला ट्रीटमेंट चालू आहे, तरी अजून एक ची शाश्वती नाही आहे. तरी आम्ही शासनाकडे अशी विनंती करतो, अशा तरुणांना अशा नुकसानीपासून काहीतरी शासनाने भरपाई द्यावी.
ಇಲ್ಲಿ ನಾವು ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇವೆ ತೇನೂರ್ ತನ. ತೇನೂರ್ ಒಳಗೆ ಚಾರ ತನ ಇದು ಆಗ್ಯದ. ಒಬ್ರು ಹಾಲು ತೊಗೊಂಡವ್ರು ಸಂಭವಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕಿರಣ್ ಅನ್ನೋದು ಅವ್ರ ಮನೆ ಕಡೆ ಹಾಲು ತೊಗೊಂಡೋದ್ರು. ಆದ ಬಳಿಕ ಹಂಗೆ ಅವ್ರು ಹೋಗಿ 10-20 ಮಿನಿಟ್ ಆಗ್ಯದ, ಅವ್ರು ಮಾರಿ ತಗೊಡ್ದಾಗ ಇದು ಘಟನಾ ಘಟಾಸ್ಯದ. 10 ते 20 ಮಿನಿಟ್ ಇದೆಲ್ಲ ಘಟನಾ ಎಲ್ಲ ಕಲಾಸ್ ದನ ಕರ ಇವು ಕಣಕಿ ಎಲ್ಲ ನಾವು ಬಂದು ಟ್ಯಾಂಕರ್ ಇವೆಲ್ಲ ತಂದು ಕಿಶಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ಆರಿಸಿ ನಾವೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿದ್ದೆವು. ದೊಡ್ಡ ಘಟನೆ ಆಗ್ಯದ. ಸಮೋರ್ ಸಮೋರ್ ನಾವು ಇದ್ದೆವು, ಇದು ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಘಟನೆ ಆಗ್ಯದ.
मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून मी दुग्ध व्यवसाय उभा केला, परंतु या घटनेमुळं होत्याचं नव्हतं झालं असून शासनानं मदत करावी असं सेवानिवृत्त सैनिक निंगप्पा बाके म्हणाले.
आणि मी येईपर्यंत पूर्ण हे सगळं आग लागून आणि म्हशीला सगळं इलेक्ट्रिक शॉक बसून जागेवरच डेथ झालं. आणि काही नुकसान, माझं नुकसान कमी कमी एक 17 ते 18 20 लाखाचं जास्त झालं, कमी नाही. आणि हे काय आपलं व्यवसाय होऊ दे, व्यवसायासाठी भावासाठी आपण करून दिलं होतं. मी एक 2021पासून सुरू केलं होतं आणि भांडवल काही नसताना एक 50-60 लाख रुपयेपर्यंत मी गुंतवणूक केलं होतं. ह्याच्यात टोटली 14 म्हैस, 19 जनावर होतं आणि 14 म्हैसमधलं एक वाचलं आणि एक आणखीन हे जिवंत आहे आणि 12 म्हैस जागेवर मृत्युमुखी झाले. शासनाकडून आपल्याला एवढं नुकसान झालं की शासनाकडून काही आपल्याला मदत झालं तर बरं होईल.
घटनेनंतर भोसले यांनी संबंधित घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा अहवाल तहसील कार्यालयाकडे पाठवण्यात आल्याचं सांगितलं.
घटनास्थळी येऊन भेट दिली आणि त्यावेळेस प्रत्यक्ष पाहिल्यात जवळजवळ 13 ते 14 म्हशी या ठिकाणी शॉक सर्किटने मयत झालेल्या माझ्या निदर्शनास आल्या आणि त्या पद्धतीने मी शॉक सर्किट होऊन म्हशी मयत झाल्याबाबत पंचनामा केलेला आहे. आणि तसंच वरिष्ठ अधिकारी माननीय तहसीलदार अक्कलकोट यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या बी कानावर हा विषय घातलेला आहे आणि त्यांना आमच्या ऑफिसच्या ग्रुपवरतीही त्याचे फोटो आणि मेसेज पाठवलेला आहे. त्या पुढील कारवाई ऑफिस स्तरावरून होईल.
अचानक झालेल्या या दुर्घटनेमुळं परिसरातील ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती.